या पिस्तूल
सुटल्या या मैदानातला सेमी 2 सुटला आणि 2 मध्ये अटी तटीची लढत चालू आहे. दुसऱ्या गोलाचा मानकरी लढत चालू आहे. दुसरा सुद्धा बैल फायनलला पात्र राहतोय का? आड्याल पलवा आणि पर्याल सुंदर अशी गाडी बोलते. अतिशय सुंदर आड्याल नितीन आणि पर्याल अखिल दोघात लढत झाली.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही या.
सेमीफायनल 2 चा निकाल. सेमीफायनल 2 चा निकाल आहे. दोन गाड्या सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. तर 38चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसाद संग्राम उदय सेवाडील होबलेवाडी ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव पिंटू शेठ मोडक वडकी पुणे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचं दोन्ही ड्रायव्हरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी दोन्ही गाड्या फायनल साठी पात्र झाल्या. फायनलला जी गाडी पात्र झाली समीर शेठ भोईर मोठा गाव आणि अमर जाधव सोनगावकरांचा उजवीला पाला भोला आणि डावीला पाला टेमगर भिवंडीकरांचा सोन्या. सुंदर गाडी आणली आटीलनं गाडी फायनल साठी पात्र.